जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते. मक्याच्या शेतात शेतकऱ्याचं कांड पाहून सर्वांनाच धक्का बसला. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक बारा रोजी पोलीस निरीक्षक किसन नजन पाटील यांना गुप्त माहिती मिळाली की चोपडा तालुक्यातील मेलाणे गावात राहणारा अर्जुन सुमार्या पावरा याने शासनाकडून उपजीविकेसाठी मिळालेल्या शेतात मका पिकाच्या आडून गांजाची शेती करत असल्याचं कळलंय. त्या संदर्भात खात्री करण्यासाठी दोन स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी पाठवण्यात आले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मेलाणे गावात आरोपी अर्जुन सुमार्या पावरा याच्या शेतात जाऊन गांजाच्या शेतीचा पर्दाफाश केला. गांजाची झाडं उपटून त्याचं वजन केले असता नऊशे ऐंशी किलो भरले. चव्वेचाळीस लाख दहा हजार रुपयांची गांजाची हिरवी ओली झाडं जप्त केली आहेत. आरोपी अर्जुन सुमार्या पावरा वयवर्ष पंचेचाळीस राहणार मेलाणे तालुका चोपडा यास ताब्यात घेऊन गुन्ह्यात अटक केली आहे. सदरबाबत चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला C C T N S number चाळीस ओब्लिक दोन हजार चोवीस एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम वीस बावीस प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितनवरे हे करत आहेत.